आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. इर्शाद भाई जहागीरदार यांच्या स्वखर्चाने शहरातील कारागृहाची शेतीत व काशी विश्वनाथ महादेव मंदिर या दोन ठिकाणी करण्यात आली बोरवेल. अजितदादा पवार यांच्या सामाजिक बांधिलकीच्या प्रेरणेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार यांच्या स्वखर्चाने धुळे शहरात दोन ठिकाणी बोरवेल करण्यात आली. कारागृहातील शेतीमध्ये व काशी विश्वनाथ महादेव मंदिर, जानकी रामनगर बर्फ कारखानाजवळ धुळे येथे पाण्याची टाकी व बोरवेल सुविधा मोफत उपलब्ध करून दिली. या बोरवेलचे उद्घाटन व्ही. बी. बांदल साहेब व परिसरातील ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार व धुळे शहर जिल्हाध्यक्ष कैलासभाऊ चौधरी, धुळे शहर कार्याध्यक्ष रवींद्र आघा, उपाध्यक्ष राजेंद्र चितोडकर, सरचिटणीस संजय जगताप, आबा नेतकर, सोशल मीडिया प्रदेश सचिव समीर खान, विद्यार्थी प्रदेश सरचिटणीस आयुष काकडे, सोशल मीडिया शहर अध्यक्ष सोहेल काजी, ओबीसी सेल अध्यक्ष ज्ञानेश्वर माळी, संजय मामा अहिरे, नरेंद्र भाऊ अहिरे, महेश भांबरे, ऋषी साळुंखे, चेतन पाटील, मोतीलाल माळी, प्रवीण माळी, सतीश चौधरी, धीरज चौधरी, सुनील माळी, नाना माळी, पांडुरंग माळी, प्रमोद वाघ, योगेश देवरे, मच्छिंद्र वाणी, पियुष माळी, सत्यवान सुतार, साहिल चौधरी, दत्तात्रय चौधरी, वाल्मिक महाजन, पप्पू माळी, पिंटू तुपे, राकेश बोरसे, सुनील पाटील, लालचंद बडगुजर, प्रकाश माळी, छोटू फुलपगारे, प्रकाश फुलपगारे, उदय गर्जे, शाहू जैन, पक्षातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मंडळ व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
धुळे फुले जिल्हा कारागृहाकरिता सदरची जागा असून सदर जागेमध्ये खुल्या कारागृहातील बंदी हे शेतीकरता निवड करून आलेले आहे. सदर जागा ही बऱ्याच वर्षापासून पडीक असून त्यामध्ये फक्त पावसाच्या पाण्यावर शेती केली जात होती. परंतु हिवाळा व इतर ऋतूमध्ये इथे शेती करण्याकरिता इर्शादभाई जहागीरदार यांना बोरवेलची मागणी करण्यात आली होती. तरी त्यांनी आमची मागणी मंजूर केली व आज रोजी येथे बोरवेल करण्याकरिता उद्घाटन समारंभ होत आहे.
मी अजितदादा पवार आणि इर्शादभाई जहागीरदार यांच्या मोलाच्या सहकार्याने आमच्या इथे महादेव मंदिर उभारण्यात आले आहे. त्यातून त्यांनी आमच्या महादेव मंदिरासाठी पाण्याचा स्रोत म्हणजे बोरिंगची व्यवस्था आणि तसेच टाकीचे अमोल सहकार्य केल्याबद्दल आम्ही त्यांचे आमच्या मंडळाकडनं मनपूर्वक अभिनंदन करत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.